माझ्या शेजारी बसलेले जे तरुण आहेत ते अनोख्या पद्धतीनं बिझनेस करतायत आणि तो म्हणजे ऑनलाईन तूप विक्रीचा. त्यांनी बी एस सी ॲग्रिकल्चरचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. भारतीय गोवंशामध्ये गीर गोवंश आहे, याला फार आता अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्धी मिळाली आहे आणि त्याचं दूध आणि त्याचं तूप ग्राहक वर्ग प्रिफर करतो. गीर गाईचं दूध विकत घेऊन ते तुपाची निर्मिती घरगुती पद्धतीने करतात. तर या गीर गाईच्या तुपाच्या मार्केटिंगविषयी आपण त्यांच्याकडूनच आज माहिती घेणार आहोत. हे कार्ड आहे त्यांचं, व्हिजिटिंग कार्ड आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लिहिलेलं आहे ए टू गिर काऊ bilona ghee. ही बिलोना घी मला काय कळालं नाही, काय आहे बिलोना?
हो. हा जुन्या काळात जे दूध बनवायचे, दुधाचं दही, दह्याचं लोणी, लोणीचं तूप, त्या पद्धतीला बिलोना पद्धत असं म्हणतात. घुसळून जे करतात दह्याला लोणी, त्या पद्धत.
हां, मग आता जी मार्केटमध्ये तूप मिळतं ते कसं येते, त्याला त्याची करण्याची प्रक्रिया काय?
ते डायरेक्ट क्रीम मेथडचं तूप असतं. म्हणजे दुधाचाच मॉडर्नायझेशन पद्धती समजा ती दुधाला क्रीम सेपरेटर मशीनला क्रीम बाजूला काढता आणि डायरेक्ट त्याला कढवता.
हां, कळवतं कशामध्ये कळवतात ते?
बॉयलर मशीनमध्ये कढवता आणि आपण इकडं मातीच्या भांड्यामध्ये याच्यात कढवतो.
पण त्या दोन तुपामध्ये फरक काय?
खूप मोठा फरक आहे. म्हणजे हे तूप वेदिक पिलोना पद्धत मध्ये येतं आणि सायंटिफिकली पण मी याच्यासाठी गुजरातला गेलो होतो, एन डी डी बी गुजरातला, त्यांनी सुद्धा ही पद्धत ट्रॅडिशनल बिलोना मेथड आहे हीच सर्वात बेस्ट सांगितली.
हं.
याच्यात न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप जास्त प्रमाणात असतात आणि डायरेक्ट क्रीम मेथड ती नंतर येते.
हं.
आणि त्याच्यामध्ये पण अजून वेगळी पद्धत आहे. लोक क्रीम बाजूला काढून दह्यामध्ये टाकता आणि त्याचं तूप बनवता, बिलोनाच्याच नावाने विकता मार्केटमध्ये, पण त्याचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू सगळ्यात लो आहे.
बर, आता तुमच्याकडे गीर गाई नाही का, तुम्ही मग हे जे दूध आहे गीर गाईचं ते कुठून घेता?
हो. आम्ही हे दूध भरवाड समाज आहे तो गुजरातचा, तो आपल्या इथं स्थायिक झालेला आहे गंगापूरच्या आजूबाजूला, तिथनं आम्ही कलेक्ट करतो.
हां.
आणि त्याचं एकमेव कारण आहे की ते गाया फिरवता, चरवता आणि ते हार्मोनल इंजेक्शन देत नाही, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन पण करत नाही, पूर्ण प्रकृती जे चालू आहे तसं नैसर्गिक ते करतात.
हां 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 हां. गुजरातमधला भरवाड समाज आपल्याकडे स्थलांतरित झालेला आहे आणि अनेक गायीचा कळप तुम्हाला रस्त्याला दिसतात आणि त्यांची वेशभूषा पण वेगळी असते. या ज्या गीर गाई आहेत त्या गीर गायीपासूनच तुम्ही दूध तयार घेता विकत.
दूध तूप. हो.
हां, तर साधारणतः किती दूध घेता तुम्ही?
आता सध्या आम्ही चाळीस लिटर दूध घेतो.
मग दररोज चाळीस लिटर म्हणल्यानंतर त्यापासून तूप किती होत असेल?
एक लिटर सव्वा लिटर या दरम्यान, फॅटनुसार. आता दुधावरती फॅटवर अवलंबूनच.
काय साधारणतः फॅट राहतं?
साडेतीन चारचा भेट.
कुणाल लगड हे ज्या लोकांकडून गीर गाईचं दूध विकत घेतात त्यांच्या वस्तीकडे आपण आज आलेलो आहोत. हे जे गीर गाईचं संगोपन करतात हे गुजरातमधले भरवाड समाजाचे सर्व लोक आहेत. किती लोक राहतात इथं?
इथं आम्ही बारा लोक आहे.
बारा कुटुंब आहेत.
हा, बारा कुटुंब आहे.
तुम्हाला मराठी पण यायला लागले?
येते येतेत ना.
हां, किती वर्षापासून आहे तिथं?
हा, मला इथं झाला अठ्ठ्याण्णव मध्ये आलेलो मी इथे.
अठ्ठ्याण्णवपासून.
हा, अठ्ठ्याण्णव पासून नेवाशा पाट्यावर होतो.
हां, गाई किती तुमच्या ह्या बारा लोकांकडे?
हा, बारा लोकांकडे गाय आहे चारशे साडेचारशे गाय आहे.
हे लगड तर आता तुमचे घेतायत, परंतु तुमचं जे बाकीचं जे दूध आहे ते दूध कुणाला विकता तुम्ही?
हा, अं, डेअरीला जातात बाकी.
तुमच्या ह्या जे बारा लोक आहेत दररोज किती दूध निघत असेल?
आमच्या दोनशे लिटर निघते.
काय डेअरीचा काय भाव भेटतो?
ते फॅटावर आहे, तीस पस्तीस
हां, तरी साधारण
तरी चाळीस.
तीस पस्तीस चाळीस.
मला या व्यवसायाकडे वळावं असं कसं वाटलं?
या ऊसाकडे वळायचं कारण एकमेव की मी जसं ॲग्रिकल्चर झालं तर मला हे बघायचं होतं मार्केटमध्ये आजार वगैरे खूप झाले, कॅन्सर वगैरे, हे ऑर्गॅनिकचं डिमांड मी सगळं सर्च केलं, मग मी याच्यात वळलो.
हं. हां. हां.
आणि आमची तर शेती होत होतीच ऑलरेडी, ते ऑर्गॅनिकच होत होती, पण माहिती नव्हतं.
हां. हं.
पण माझं शिक्षण झालं तर मग मी याच्यामध्ये बघितलं, फिरलं वगैरे, तर हे लोकांचं वगैरे सर्व चेक केलं.
हं. हं. हं.
तर आमच्या ॲग्रिकल्चरमध्ये तर शिकवलेलंच आहे हार्मोन इंजेक्शनने काय होतं, कोंबड्यांना पण अँटीबायोट अँटीटॉक्सिन देता, तर त्यांची किती फरक पडतो वेगळा शरीरावरती.
हं. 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 हं.
आता ह्या हार्मोनल इंजेक्शन देऊन गायांना, जर्शी गाय गा गाय असतात ते दूध पिलं तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर होतो.
हं. हं.
लहान मुलं मुली ते मॅच्युअर होतं खूप लवकर, याचे खूप काही भयानक आजार वगैरे होतात, दुष्परिणाम आहे.
हं. हं. दुष्परिणाम दुष्परिणाम होतात. बर.
आणि ते ते अजून मला कळलं की मी जेव्हा मुंबईला गेलो तिथं तर खूप भारी क्राऊड आहे, प्रीमियम लोक, ते तर खूप म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे फूड खातात, ते आपल्याला सुद्धा गावाकडं माहीत नाही.
हां. हां. हां.
ते मीठसुद्धा असे वेगळं पिंक सॉल्ट यूज करता, घाण्याचं तेलच वापरता, साखर ते वापरतच नाही अजिबात.
हां. हां. बर.
जसं सेलिब्रिटी लोकांचं जसं खाणं पिणं आहे तसं मग त्यांना हेच तूप लागतं, ते जर्सी गाईचं क्रीम मेथडचं तूप वापरत पण नाही.
हं. हं. हां. हां. प्रक्रिया सांगा. ही दूध तुमचे जे तूप काढण्याची प्रक्रिया आहे जी ग्रामीण भागामध्ये परंपरेने चालून आलेली आहे, तर काय करता सुरुवातीपासून? दूध सकाळी घेता आणि काय करता पण?
आम्ही दूध घेतो सकाळी, त्याला चुलीवर गरम करतो आणि आपलं गोबर, आपलं आपलं गाय गौऱ्या, गाईच्या गौऱ्या ज्या आहे त्या गौऱ्याचं आपलं इंधन, त्या गौऱ्यावरती आपण चुलीवरचं दूध गरम करतो.
हां. हां. त्याला इंधन वगैरे? हां. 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 हां.
ते आपलं आहारावरतीच ते चांगलं त्याला हे येतं, साय वगैरे ती.
हां.
मग तसंच त्याला इव्हिनिंगला नॅचरली कोमट जे आपल्याला पंचेचाळीस चाळीस डिग्री सेल्सिअसवरती आपण त्याच्यात विरजन कल्चर ॲड करतो.
हां. हां. विरजण टाकल्यानंतर किती वेळ ठेवायचं ते? काही हवामानानुसार बदलत असेल ना काळ?
हवामानानुसार आता समजा उन्हाळा असला तर एक दिवस ठेवतो, हिवाळ्यामध्ये दोन दिवस. दही पूर्ण परिपक्व झाल्यावरती आपण सकाळीच सहा सात वाजता बिलोना चरणार आहे आपल्याकडं सागवानी राईचं, त्याच्यामध्ये माठामध्ये आपण त्याला हिसळवतो, दह्याला हिसळवतो.
हं. हां. तिकडं मग ती कशावर चालते ते?
फिरते हाताने करणं शक्य नाही, हाताने जुन्या काळात करायचे, ते घरगुती वापरण्यासाठी करायचे, पाच दहा लिटर दुधासाठी करायचे.
हां, थोडं असायचं, थोडं असायचं. हं.
पण आता हे जास्त दूध असल्यामुळं आजकाल जसं घाण्याचं तेलाला पण कोल्ड प्रेस मशीन आली आहे, तसंच याच्यात सुद्धा बदल झालेला आहे.
हं. हं.
एक मशीन आहे, मोटर आहे त्याला, ती बोथ साईड चर्न होते, दोन्ही साईडना घुसळ होते त्याला.
हं. हं. हं.
पंचेचाळीस मिनिट ते एक घंट्यामध्ये वीस लिटरचं आपण करतो. चर्न केल्यानंतर पंचेचाळीस मिनिटानंतर आपण त्याच्यात गार पाणी किंवा बर्फ टाकतो, तर मग त्याच्यातून लोणी बाहेर येतं, मग ते लोणी काढतो.
हं. हं.
लोणी काढल्यावरती आपण त्याला चुलीवरती कडवतो आणि त्या म्हणजे जेव्हा ते ब्राऊन कलर येतो तर तेव्हा आपण त्याला हे करून मग नॅचरली थंड होऊन दिल्यावरच आपण पॅकेजिंग करतो त्याला पुढं.
हं. हं. कशी पॅकेजिंग कशी आहे तुमची?
माझी पॅकेजिंग काचेच्या बॉटलमध्ये, ज्याने की न्यूट्रियन्स तसेच असतात.
हां.
प्लॅस्टिकचं जरा यूज केलं तर प्लॅस्टिकचे केमिकल्स आजकाल त्याच्यामध्ये उतरवतात, आपण काचेची बॉटलच त्याला वापरतो.
हं. हं. काय ब्रँडचं नाव काय तुमच्या?
The लगड फार्म्स.
ही एक लिटरची दिसते आणि ही
हो, ही पावशेरची दोनशे पन्नास एम एल, अडीचशे एम एल आणि एक अर्धा लिटर आहे.
आणखी दुस दुसरी आणखी ही अर्धा लिटर आहे.
हो, हा बॉक्स आहे.
हां, पुरे
कुरिअर वगैरेला जेव्हा बाहेर डिलिव्हरी जाते तेव्हा ही बॉक्स वापरतो. हे अर्धा एम पाचशे एम एलची अर्धा लिटर.
बर. शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांना पिकवता येतं पण विकता येत नाही आणि काही अंशी ती बाब खरी पण आहे. परंतु यांनी जरा थोडं शिक्षण घेतलं असल्यामुळं यांना विकता पण येत आहे आणि ही विकण्याची जी पद्धत आहे ती थोडी त्यांची वेगळी आहे. कोणत्या पद्धतीने तुम्ही मार्केटिंग करताय?
मी सोशल मीडियावरती सध्या फेसबुक, व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरतीच चालवतो. मग इन्फ्लुएन्झरला मी बार्टर कॉलॅप करून त्यांच्याकडून ॲडव्हर्टाईज बनवून घेतो आणि त्यानुसार पूर्ण भारतात म्हणजे मिलियन्सनी व्ह्यूज जातात आपल्या तुपाला. मग त्यातून आपल्याला पूर्ण भारतभर मागणी येते, कॉल वगैरे येतात.
नाही, आता तुम्ही सोशल मीडियाचा वापर करता म्हणून सांगितलं, परंतु थोडं उ- उलगडून सांगा ना. तुम्ही फार फास्ट सांगायला लागले, लोकांना कळत नाही काय करता ते.
हां, आम्ही साधारणतः म्हणजे माझं इंस्टाग्राम पेज बनवलं, यूट्यूबचं पण अकाउंट खोललं, व्हॉट्सअप पण एक स्पेशल मी बिझनेस अकाउंट खोललं.
हां
त्याच्यामध्ये मी लोकांना ज्यांनी घेतलं त्यांचे ग्रुप्स बनवले, त्यांना भेटलो, एक्झिबिशन्सला जातो मी, तर तेव्हा पण मला चांगले लोक मिळतात, तर त्यांची मागणी असते, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालो.
हां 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 हां
तिथं माझे ॲडव्हर्टाईज टाकतो तुपाबद्दल माहिती वगैरे, शेतातली जे असेल ते ऑर्गॅनिक, आणि मग त्यातून लोकांना माहिती मिळते.
बर, ओके ओके.
आणि इंस्टाग्रामवरती जसं ॲडव्हर्टाईज बनवतो आजकाल टी व्हीवरती, तशी सेम ॲड बनवतो आणि ती व्हायरल होते, तर ती लोकांपर्यंत पोहोचते भारतभर.
हां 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 हां
तर मग त्याच्यानुसार आपल्याला मागणी येते.
हां. एक लिटरची तुमची बॉटल आहे, काय किंमत आहे याची?
हो, त्याची तीन हजार रुपये लिटर किंमत.
आता मार्केटमध्ये सहसा का का काय लिटर मिळतात तूप?
नॉर्मल जे डायरेक्ट मेथड जे आपण बोललो ते सहाशे सातशे रुपये लिटर मिळतं.
तूप खाण्याचे फायदे तुम्ही सांगितलेच आहेत, तर एवढ्या महागाचा तूप खाणारा वर्ग आहे का?
हो हो, आहे, खूप आहे.
हां,
तूप वेटिंगवर असतं कधी कधी.
कधी सुरू केलेलं हे?
अशी दोन हजार चोवीसला जानेवारीमध्ये चालू केलेलं आहे. आता एक वर्ष झाला.
एक वर्ष झालं. तर साधारणतः किती टर्नओव्हर झाला असेल?
हो, फक्त तुपाचा सहा लाखाचा टर्नओव्हर झालेला आहे. ताक वगैरे सत्तर ऐंशी हजाराचं ताक गेलेलं आहे.
ताक पण विकताय?
हो, म्हणजे शेतकरी वगैरे नाही, आता पूर्ण नाही जात, नॉर्मल जीवामृत वगैरे बनवणारे, उन्हाळ्यामध्ये हॉटेल्स वगैरे तेव्हा जातं ताक.
हां, तुम्हाला वाटतंय का की हा जो तुमचा बिझनेस आहे आणखी थोडा वाढेल, ग्रो होईल?
हं. हो, आता येतच मागणी येऊ लागली तशी तशी. आता मीच त्याच्यामध्ये वेगवेगळे हे चालू आहे माझं करायचं.
हां, तुमच्याकडे गिर गाय नाहीत, तुम्ही त्या गुजराती जे समाज आहेत ग- गाय पाळणारा त्यांच्याकडून घेता, त्यांच्याकडून तुम्हाला दूध घ्यावं असं कशी कल्पना सुचली?
हो हो. त्याच्या मागचं कारणच आपल्या शेतकरी लोक जे म्हणजे आता अशिक्षित असल्यामुळे त्यांना काही गोष्टी माहिती नाही.
हम्म, हम्म,
ते हार्मोन इंजेक्शन देणार, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन देतात, आणि हे जे हे जो वर्ग आहे घेणारा त्यांना ह्या गोष्टी नको आहे.
हम्म,
त्यांना प्लास्टिकचे बॉटल पण नाही चालत, त्यांना अशा गोष्टी नैसर्गिक गोष्टी आवडतात.
हम्म, हम्म.
मी मला ऑलरेडी त्यांची माहिती होती ना, ते इथं राहता वगैरे, त्यांचं सगळ्यात जास्त यांच्याकडेच दूध भेटतं गिर गायचं, कारण की
हां, ते कुठे विकतात ते?
ते साधारणतः डेअरीला विकता किंवा हॉटेल वगैरे विकता.
हां,
तर मग आपण तसं विचार करून आपण त्यांच्याकडनं दूध घेतलं.
मग ते ते मार्केटमध्ये काय काय भावाला विकत होते आणि तुम्हाला काय भावाला देतात का? बरं.
ते डेअरीला जो भाव पडेल तो मग आपण त्यांना चांगलाच भाव देतो, सात आठ रुपये दहा रुपये वाढूनच त्यांना भाव देतो.
हां, शहरामध्ये तर स्पेशल गिर गायचं शंभर शंभर रुपये लिटरने दूध घेणारा पण काय ग्राहक आहे, त्यांनी जर डेअरीला विकत असतील तर त्यांना कमीच पैसे मिळत असतील.
हो, आपण हा आपण गावाकडे शहरी भाग नाही ना जास्त, तर तिथं लोक जायचं म्हणल्यावरती वेंडर थ्रूच विकल्या जातं.
हां. बर.
आता मुंबई पुण्याला हे लोक स्वतः नाही विकत ना, हे वेंडरला देतात आणि ते मग समोर देतात.
बर.
ट्रान्सपोर्ट चार्जेस वगैरे सर्व ॲड होतं त्याच्यामध्ये, काचेची बॉटल ॲड करता आणि मग ते पुढं त्याची कॉस्टिंग वाढून ते शंभर रुपयाला वाढ.
बर. हां. मोठ्या मोठ्या शहरामधला ग्राहक आहे, कसं पाठवतं मग हे?
हो. अं, मी कुरिअर पार्टनर बनवलेत, डिलिव्हरी कॉम सारखे, त्यांच्या थ्रू पाठवतो.
हां. हां.
आणि काचेची बॉटल असल्यामुळे आपण फोम बॉक्स बनवलेला आहे, ते फोम बॉक्स आपण पॅक करून पाठवतो आणि काचेची बॉटल फुटत नाही, काही नाही.
हां.
पूर्ण भारतभर आपलं तूप जातं, अजून तरी काहीच अडचण नाही आलेली.
बरं, किती राज्यात गेला सर आतापर्यंत तूप?
सात आठ राज्यामध्ये.
तर आता तुमचा काय वरचा पुढचा बिझनेस प्लॅन काय?
पुढचा बिझनेस प्लॅन या याच्यामध्येच ग्रोथ करायचं. अजून समजा शेतकरी वर्ग आहे जे नॅचरल फार्मिंग, ऑर्गॅनिक फार्मिंग करतात, जसं हळद झाली, वेगवेगळे प जे ऑर्गॅनिक ग्रो करतात, तर त्यांचं प्रोडक्ट आपण घ्यायचं आणि चांगलं पॅकेजिंगना त्या लोकांपर्यंत पोहोचवायचं, जे की त्यांचं मार्केट गेलेलं नाही.
हां. हं.
बघितले खूप काही शेतकरी ते खूप काही करताय चांगलं ऑर्गॅनिकमध्ये, पण त्यांना मार्केट भेटलेलं नाही आहे.
बर.
साधारणतः आपल्याच भाग तालुक्या शहरातच ते विकवतात साधारणतः, त्याला रेट पण एवढा काही फारसा भेटत नाही, पण मोठ्या शहरामध्ये चांगला रेट मिळतोय त्यांना.
म्हणजे तुमचे जे सेंद्रिय उत्पादन आहे बाकीचे ते पण तुम्ही टायप करणार आहेत असं एक तुमचं म्हणणं आहे.
हो. हो हो.
परंतु तूप विक्रीमध्ये वाढ करण्यासाठी, प्रोडक्शन वाढवण्यासाठी काय आहे का प्लॅन?
आहे ना, हे लोकांकडून मी फक्त आता सध्या चाळीस लिटरच दूध घेतोय आणि त्यांच्याकडे खूप जास्त दूध अवेलेबल आहे.
हां. हं.
आता इथंच खूप चांगलं दूध मिळतं आणि अजून आपण भविष्यामध्ये गाड्या लावून दुसऱ्या तालुक्यातून पण आपण दूध कलेक्ट करू शकतो त्या लोकांकडून.
मग त्यासाठी काही म्हणजे तुम्हाला मशिनरी लागेल, म्हणजे चढणार वगैरे काही बिल्डिंग बिल्डिंग वगैरे, त्यासाठी म्हणतो मी.
हो मग हो हो. हो, मग ते पुढं करणारच आहे, वाढवणारच आहे.
तर मी यासाठी तुम्हाला विचारतोय की महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग जे आहे त्यामध्ये एक योजना आहे, म्हणजे जे लहान उद्योजक आहेत, म्हणजे लघु उद्योजक आहेत, त्यामध्ये सूक्ष्म उद्योग उभा करण्यासाठी आमच्याकडे एक योजना आहे आणि त्या योजनेमधून जर तुम्ही बँकेची बँकेकडून काही लोन घेतलं तर तुम्हाला हा जो लघु प्रक्रिया उद्योग आहे तो करता येतो.
हो. हो. हो.
यासाठी तुम्हाला मी सांगितलं. तर ते जर असेल तर तुम्ही कृषी विभागाशी संपर्क साधू शकता.
हो, नक्की.